धर्मपुस्तके प्रमादातीत आहेत असे मानणे म्हणजे अधर्म आहे. धर्मपुस्तके म्हणजे धर्माची पुस्तके प्रमादातीत आहेत. प्रमाद म्हणजे चूक आणि प्रमादातीत म्हणजे अचूक. म्हणजेच धर्माची पुस्तके अचूक आहेत, त्यात काहीही चूक नाही असे मानणे म्हणजे अधर्म आहे. वेद हे केवळ पवित्र आहेत एवढेच नव्हे तर ते स्वतः प्रमाण आहेत असे ब्राह्मण उद्घोष करीत होते. म्हणजे अशी घोषणा ब्राह्मण करीत होते. वेद हे केवळ स्वतः प्रमाण आहेत, म्हणजे त्याला दुसऱ्या कुठल्याही प्रमाणाची, कोणत्याही पुराव्याची आवश्यकता नाही, तर ते प्रमादातीत आहेत म्हणजे अचूक आहेत असे ब्राह्मण म्हणत. ब्राह्मणांच्या त्या मुद्द्याला भगवान बुद्धांचा विरोध होता. वेद पवित्र आहेत, स्वतः प्रमाण आहेत आणि वेद प्रमादातीत आहेत या तीनही गोष्टी भगवान बुद्धांनी नाकारल्या आहेत. म्हणजेच भगवान बुद्धांना हे मान्य नाही की वेद पवित्र आहेत, त्यांना हे मान्य नाही की ते स्वतः प्रमाण आहेत आणि ते प्रमादातीत आहेत, वेद हे अचूक आहेत हे भगवान बुद्धांना मान्य नाही. त्यांच्यासारखी भूमिका म्हणजे बुद्धांसारखी भूमिका पुष्कळ धर्मोपदेशकांनी घेतली होती. पुष्कळ असे धर्माचे उपदेशक होते ज्यांनी भगवान बुद्धांसारखी भूमिका घेतली होती. तथापि आपल्या तात्विक दर्शनाला ब्राह्मणांकडून संमती आणि सन्मान मिळावा, म्हणजे आपले जे तात्विक दर्शन आहे, आपण जे लोकांना शिकवतो, जी आपली शिकवण आहे, त्या शिकवणीला ब्राह्मणांकडून संमती मिळावी आणि ब्राह्मणांकडून सन्मान मिळावा यासाठी त्यांनी पुढे वेद विरोधी भूमिकेचा त्याग केला. म्हणजे वेद विरोधी जी त्यांची भूमिका होती त्या भूमिकेचा त्यांनी त्याग केला. परंतु भगवान बुद्धांनी या बाबतीत कधीच पाऊल मागे घेतले नाही. त्यांनी आपली भूमिका कधीच बदलली नाही. तेविज्य सुत्तामध्ये भगवान बुद्धांनी वेद म्हणजे एक निर्जल वाळवंट, निष्पथ अरण्य आणि खरोखर एक नरकच आहे असे म्हटले आहे. भगवान बुद्धांनी काय म्हटले आहे? वेद हे एक निर्जल वाळवंट आहे, म्हणजे असे वाळवंट आहे की ज्या वाळवंटामध्ये जल नाही, पाणी नाही आणि निष्पथ अरण्य आहे. असे अरण्य आहे की ज्या अरण्यामध्ये पथ नाही म्हणजे मार्ग नाही आणि खरोखरच एक नरकच आहे. बौद्धिक आणि नैतिक तृष्णेने आर्त झालेल्या कोणाही मनुष्याने वेदापासून आपल्या तृषेचे शमन होईल अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. ज्या व्यक्तीला बुद्धीची, नैतिकतेची तृष्णा आहे, नैतिकतेची आणि बुद्धीची तहान लागलेली आहे, त्या तहानेने तो आर्त झालेला आहे, अशा कोणाही मनुष्याने, कोणत्याही मनुष्याने वेदापासून आपली ती तहान भागेल अशी अपेक्षा करणे व्यर्थ आहे. वेद प्रमादातीत आहेत म्हणजे वेद अचूक आहेत या संबंधी त्यांचे म्हणणे असे की वेदच काय, कोणतेही वाङ्मय प्रमादातीत नाही. कोणतेही वाङ्मय, कोणतीही पुस्तके हे प्रमादातीत नाहीत, म्हणजे अचूक नाहीत. प्रत्येक गोष्टीची परीक्षा आणि पुन्हा परीक्षा ही झालीच पाहिजे. कालाम लोकांच्या पुढे झालेल्या आपल्या प्रवचनात भगवान बुद्धांनी हे मत स्पष्ट केले आहे. एकदा एका मोठ्या भिक्खू संघासमवेत कोसल जनपदातून जात असता भगवान बुद्ध कालामांच्या केसपुत्त या नगरात आले. कालाम म्हणजे कालाम वंशातील लोक. जेव्हा कालामाला भगवान बुद्धाच्या आगमनाची वार्ता समजली, त्यांना वार्ता मिळाली, तेव्हा ते तथागतांजवळ गेले आणि त्यांच्या बाजूला बसून त्या केसपुत्त गावच्या कालामांनी तथागतांना उद्देशून म्हटले, भगवान, केसपुत्त गावी येणारे काही श्रमण ब्राह्मण आपापली मते मांडतात. आमच्या केसपुत्त गावी काही श्रमण ब्राह्मण येतात आणि आपापली मते मांडतात आणि ती सर्वश्रेष्ठ आहेत असा दावा सांगतात. प्रत्येकजण सांगतात की आमचे मत श्रेष्ठ आहे. ते दुसऱ्यांच्या मताचे खंडन करतात. दुसऱ्यांनी मांडलेल्या मतांचे ते खंडन करतात, त्यांची मते ते खोडून काढतात. त्यांचे मत हीन मत आहे, म्हणजे खालच्या दर्जाचे मत आहे अशी त्यांची संभावना करतात. त्याप्रमाणेच दुसरेही श्रमण ब्राह्मण केसपुत्ताला येतात, आपापल्या धर्मसमजुतीचे प्रवचन करतात, त्यांचा महिमा म्हणजे त्यांचा मोठेपणा गातात, परंतु त्याबरोबरच ते दुसऱ्यांच्या धर्मसमजुतीचे खंडन आणि निर्भत्सना करतात. दुसऱ्यांचे जे धर्मसमजूत आहे, दुसऱ्यांचे जे मत आहे ते ते खोडून काढतात आणि निर्भत्सना करतात, म्हणजे निंदा करतात. आणि म्हणून भगवान त्या श्रमण ब्राह्मणांपैकी कोणाचे सत्य मानावयाचे आणि कोणाचे असत्य मानावयाचे, कोणाचे खरे समजायचे, कोणाचे खोटे समजायचे हे आम्हाला समजत नाही. त्यामुळे आमचे मत अनिश्चित आणि शंकाधीन झाले आहे. म्हणजे आमचे मत सुद्धा अनिश्चित आहे आणि त्यामध्ये शंका आहेत. तथागतांनी उत्तर दिले, तुमच्या मनात अनिश्चितता आणि शंका उद्भवावी, म्हणजे तुमच्या मनामध्ये अनिश्चितता आणि शंका निर्माण व्हावी याला योग्य कारण झाले आहे आणि ही अनिश्चिती आणि शंका खरोखर तुमच्या मनात योग्य वेळीच उत्पन्न झाली आहे. भगवान पुढे म्हणाले, हे कालामांनो, तुम्ही जे केवळ ऐकता त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ पुष्कळ लोक सांगतात म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका.
जे केवळ धर्मपुस्तकात लिहिलेले आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ तर्कशास्त्रानुसार आहे म्हणून ते मानू नका. जे केवळ न्यायशास्त्रानुसार आहे म्हणून ते मानू नका. जे केवळ सकृत दर्शनी म्हणजे प्रथम दर्शनी पटण्यासारखे आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. ज्या समजुती आणि मते अनुकूल वाटतात म्हणजे सोयीचे वाटतात म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ बाह्यातकारी खऱ्यासारखे दिसते म्हणजे बाहेरून बाहेरून खऱ्यासारखे दिसते ते केवळ बाह्यातकारी सत्य म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. एखादे वचन कोण्या एका यतीने म्हणजे साधूने अथवा आचार्याने सांगितले एवढ्यानेच त्यावर विश्वास ठेवू नका. कालामाने विचारले, मग आम्ही करायचे तरी काय? आम्ही कोणती कसोटी लावायची म्हणजे कोणती परीक्षा घ्यायची? तथागतांनी उत्तर दिले, कसोट्या म्हणजे परीक्षा ह्या स्वतःलाच विचारा. ह्या गोष्टी हितकर आहेत काय म्हणजे हिताच्या आहेत काय? शहाण्या माणसाने त्या टाकाऊ मानल्या आहेत काय? म्हणजे जे शहाणे, जे हुशार माणसं आहेत त्यांनी त्या टाकून द्यायच्या लायकीच्या मानल्या आहेत काय? त्या केल्या असता म्हणजे त्या कृती केल्या असता कष्ट आणि दुःख ओढवते काय? कालामांनो, यापुढेही जाऊन तुम्ही असे विचारले पाहिजे की हे सिद्धांत तृष्णा म्हणजे तहान, लालच, द्वेष, मूढता म्हणजे मूर्खता आणि हिंसा यांना सहाय्यक नाहीत ना? म्हणजे ज्या सिद्धांतानुसार आपण वागत आहोत त्या सिद्धांतांनी तृष्णा म्हणजे लालच, द्वेष, मूर्खपणा आणि हिंसा यांना मदत होत नाही ना? एवढेच पुरे नाही तर कालामांनो, आणखीही पुढे जाऊन तुम्ही पाहिले पाहिजे की सिद्धांत माणसाला इंद्रियाधीन करणारे नाहीत ना? इंद्रियाधीन म्हणजे इंद्रियाच्या अधीन, इंद्रियांचा गुलाम करणारे नाहीत ना? हिंसेला प्रवृत्त करणारे तर नाहीत ना? जे सिद्धांत आपण मानतो ते सिद्धांत हिंसेला प्रवृत्त करणारे नाहीत ना? चोरी करण्याला प्रेरणा देणारे नाहीत ना? कामेच्छापूर्तीसाठी मिथ्याचार शिकविणारे तर नाहीत ना? मिथ्याचार म्हणजे खोटे वर्तन, ते असंख्य भाषण करायला लावणारे तर नाहीत ना? असंख्य भाषण म्हणजे व्यर्थ बळबळ, म्हणजे ते व्यर्थ बळबळ करायला लावणारे तर नाहीत ना? आणि शेवटी तुम्ही त्या सिद्धांताबाबत असा प्रश्न विचारला पाहिजे की या सिद्धांताचा परिणाम अहित आणि दुःखात तर होत नाही ना? शेवटी तुम्ही त्या सिद्धांताबाबत तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे की या सिद्धांताचा परिणाम अहितामध्ये म्हणजे नुकसानात आणि दुःखात तर होत नाही ना? आता कालामांनो सांगा, त्या श्रमण ब्राह्मणांचे सिद्धांत हित साधणारे आहेत की अहित साधणारे? कालामांनी उत्तर दिले, भगवान, ते अहिताकडे नेणारे आहेत.
ते लाभकारक आहेत की हानिकारक आहेत? भगवान, ते हानिकारक आहेत. ते निंद्य आहेत काय कालामांनो? कालामाने उत्तर दिले, भगवान, ते निंद्य आहेत. शहाण्या माणसांना ते मान्य आहेत की त्यांच्या मते ते निषिद्ध आहेत. निषिद्ध म्हणजे मना केलेले किंवा मनाई केलेले. शहाणी माणसे त्यांना टाकाऊ समजतात. त्यांचा आचार केला असता म्हणजे त्या सिद्धांतानुसार आचरण केले असता त्याचे पर्यावसान, पर्यावसान म्हणजे रूपांतर, त्याचे रूपांतर कष्टात आणि दुःखात होते काय? होय भगवान, त्यांचे पर्यावसान म्हणजे त्यांचे रूपांतर कष्टात आणि दुःखात होते. जे धर्मग्रंथ असले सिद्धांत शिकवितात ते तुमच्या मते स्वतः प्रमाण आणि प्रमादातीत ठरतात काय? नाही. कालामाने उत्तर दिले, भगवान, ते स्वतः प्रमाण आणि प्रमादातीत म्हणजे अचूक ठरत नाहीत. आणि कालामांनो, मीही नेमके हेच म्हणतो आहे, मीही हेच म्हणालो आहे. जे केवळ ऐकीव आहे, फक्त ऐकलेले आहे, परंपरागत आहे, परंपरेने चालत आलेले आहे, ज्यात केवळ वादविवादाची कुशलता आहे किंवा तर्काची सूक्ष्मता आहे, तर्क म्हणजे अनुमान, फक्त अनुमानाची सूक्ष्मता आहे, तेवढ्यावरूनच त्यावर विश्वास ठेवू नका. जे केवळ वरवर पाहता विश्वसनीय वाटते म्हणून मानू नका. ज्या समजुती आणि दृष्टिकोन केवळ अनुकूल वाटतात, सोयीच्या वाटतात म्हणून स्वीकारू नका. ते केवळ श्रमण ब्राह्मणाचे शब्द आहेत म्हणून त्यावर भाळून जाऊ नका, त्यावर भुलून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला आत्मानुभवाने वाटेल म्हणजे स्वतःच्या अनुभवाने वाटेल की ह्या गोष्टी अहितकर म्हणजे नुकसानकारक, दोषार्ह म्हणजे दोष असलेल्या, सुज्ञांनी निषिद्ध ठरविलेल्या म्हणजे शहाण्या लोकांनी त्या टाकाऊ समजलेल्या, मनाई केलेल्या आणि परिणामी कष्टात आणि दुःखात नेणाऱ्या आहेत, तेव्हा त्या गोष्टींचा तुम्ही त्याग केला पाहिजे. भगवान, फार छान, फार छान, आम्ही भगवंताला आणि त्याच्या धर्माला शरण आलो आहोत. आपले उपासक म्हणून भगवान आमचा स्वीकार करावा. आजपासून आमरण म्हणजे मरेपर्यंत आम्ही भगवंतांना शरण आलो आहोत. भगवान बुद्धांच्या या विचारसरणीचा सारांश अगदी स्पष्ट आहे. कोणाचीही शिकवण ती अधिकारी आहे म्हणून स्वीकारू नका. ती धर्मग्रंथ निविष्ट आहे म्हणजे धर्मग्रंथामध्ये समाविष्ट आहे. त्यात तर्काची सूक्ष्मता आहे म्हणजे अनुमानाची सूक्ष्मता आहे किंवा तिचे बाह्य रूप ग्राह्य आहे, बाहेरून बाहेरून ते ग्राह्य आहे म्हणून ती मानू नका. उपदेशिलेले विचार म्हणजे उपदेश केलेले विचार किंवा दृष्टिकोन अनुकूल वाटतात, सोयीचे वाटतात, ते बाहेरून सत्य स्वरूप दिसतात, सत्यासारखे खऱ्यासारखे दिसतात किंवा ते कोण्या महान आचार्याचे आहेत म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका.
उपदेशिलेले विचार किंवा दृष्टिकोन हितकर आहेत म्हणजे हिताचे आहेत की निंदनीय आहेत म्हणजे निंदा करण्याच्या लायकीचे आहेत, सदोष आहेत म्हणजे त्यामध्ये दोष आहे, ते कल्याणकारक आहेत की अकल्याणकारक आहेत याचा विचार करा. या कसोटीवर उतरणारा कोणाचाही उपदेश मान्य करावयास प्रत्यवाय नाही म्हणजे हरकत नाही. या परीक्षेत पास होणारा कोणाचाही उपदेश असो तो मान्य करण्यास काहीही हरकत नाही, परंतु तो उपदेश या कसोट्यांवर उतरला पाहिजे, या परीक्षेत तो पास झाला पाहिजे.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.